नमस्कार, Prabodhandisha Live मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तुर्भे गावातील नागरिकांसाठी दोन दिवस मोफत दंत चिकित्सा शिबिराचे आयोजन. तुर्भे गावातील शांता महिला मंडळाच्या बहुउद्देशीय इमारतीमध्ये शांता महिला मंडळाच्या वतीने गावातील नागरिकांसाठी शनिवार व रविवार या दोन दिवसामध्ये मोफत दंत चिकित्सा शिबिराचे आयोजन केले आहे.
शनिवारी नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला असल्याचे ज्येष्ठ पत्रकार व शिवछाया मित्र मंडळाचे अध्यक्ष अंकुश वैती यांनी प्रबोधन दिशाशी बोलताना सांगितले.
शांता महिला मंडळ तुर्भे हे मंडळ खूप काम करतं. तुर्भे गाव परिसरात किंवा आजूबाजूच्या परिसरात बरंचसं काम आहे त्यांचं. मंडळाच्या अध्यक्षा सौ सुजाता सामंत या हिरेने भाग घेऊन रामनवमीचा कार्यक्रम असू दे किंवा दिवाळी पहाटचा कार्यक्रम असू दे, असे अनेक धार्मिक कार्यक्रम पण घेतात आणि सगळ्या गावातल्या महिला आवर्जून तिथे उपस्थित असतात. खरोखर त्यांचा शांता महिला मंडळाची ही दुसरी पिढी आहे. म्हणजे पूर्वीपासून शांता महिला मंडळ या तुर्भे गावात स्थापन झालेलं आहे आणि आता दुसरी पिढीने ते हँडवर घेत घेतलेलं आहे हातात. आणि ही वास्तू जी बघता तुम्ही, ही वास्तू त्यांच्याच याच्याने म्हणजे जे पूर्वी जो भूखंड दिला होता शांता महिला मंडळाला ग्रामपंचायत काळामध्ये, त्याची आता ही जी इमारत बघता, इमारतीत रूपांतर झालेलं आहे. तर असंही शांता महिला मंडळाचं आहे. आणि यांनी आज जो कार्यक्रम दंतचिकित्सा शिबिर इथे आयोजित केला होता, खरोखर खूप लोकांना याचं म्हणजे जाहिरात केली होती पेपरच्या माध्यमातून म्हणा किंवा व्हॉट्सअपद्वारे बरेचसे याचा प्रसार केला होता. परंतु तरी त्या प्र त्या प्रमाणात एवढी एवढी रुग्ण आलेली नाहीत, पण तरी बऱ्याच प्रमाणात रुग्ण आलेले आहेत आणि चांगला प्रति प्रतिसाद मिळालेला आहे. खरोखर आरोग्य सेवा ही महत्त्वाची सेवा आहे आणि ती जपणं महत्त्वाचं आहे. शांता महिला मंडळाने ते सेरलं आणि ते आज या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केला आहे. शांता महिला मंडळाचं महिला मंडळ जे आहे ते अतिशय उत्कृष्टपणे काम करते आहे. आम्ही शिवछाया मित्रमंडळाच्या माध्यमातून कोणतंही त्यांना काम, त्यांचं कुठलीही अडचण आली किंवा काही सहकार्य लागलं तर आम्ही वेळोवेळी हजर राहू आणि त्यांना सहकार्य करू.
शांता महिला मंडळाच्या वतीने शिबिर आयोजित केले, याला महिलांचाही प्रतिसाद लाभला असून महिलांसाठी विविध सामाजिक उपक्रम राबवले जाणार असल्याचे सुजाता सामंत यांनी प्रबोधन दिशाशी बोलताना सांगितले. यावेळी कल्पना भोईर, विनोद भोळे, नंदकुमार पाटील यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. ब्युरो.
शांता महिला मंडळातर्फे आज मोफत दंत चिकित्सक शिबिर भरवण्यात आलंय. क्लोव डेंटिस्ट ही जी आपली एक चेन आहे, त्यांच्या एक्सपर्ट डॉक्टर्सकडनं इथल्या सगळ्या रहिवाशांना, लहान मुलांना, पुरुषांना मोफत दंतचिकित्सा देण्याचा उद्देश आहे. आणि त्यांच्यातर्फे थोड्याफार प्रमाणात कन्सेशनमध्ये दंत चिकित्सेबद्दल बरोबरच काही उपचार ते सुद्धा ते देतात, पण ते त्यांच्या क्लिनिकमध्ये देतात. आज आणि उद्या असं दोन दिवस हा शिबिर आम्ही ठेवले. आज आता दुपारी चार वाजेपर्यंत आहे आणि उद्या दुपारी दोन वाजे, दहा ते दोन ह्या वेळामध्ये ते शिबिर आम्ही ठेवले. या अगदी अर्जंट बेसिसवर जे आमचा सुरू झालेला उपक्रम आहे तो असा आहे की योगा क्लासेस सकाळी सहा ते सात ह्या वेळामध्ये महिलांसाठी स्पेशली योगा क्लासेस चालू आहेत. अगदी नॉमिनल फी चार्ज करतो आम्ही, पण त्याला रिस्पॉन्सही आम्हाला खूप चांगला मिळतो. त्याचबरोबर सोमवार आणि बुधवार हे दोन दिवस होमिओपॅथिक संस्थान जे आहे सेंट्रल गव्हर्नमेंटचं, त्यांच्या सहकार्याने इथं मोफत औषधोपचार चालू आहे. ते सकाळी दहा साडेदहा ते दुपारी दोन या वेळामध्ये डॉक्टर्स इथं येऊन बसतात आणि तुम्हाला ट्रीटमेंट अगदी पूर्णपणे फ्री आणि औषधही फ्री. तसे बघायला गेलं तर मंडळाचे भरपूर कार्यक्रम आहेत आणि आत्ताच सध्या आम्ही हा कार्यक्रमापासून सुरुवात केली आहे. पुढच्या दोन तीन महिन्यामध्ये आम्ही ही जागृतीसाठी महिलांसाठी काही सेमिनार्स भरवणं, त्यांना ह्या विषयामध्ये ज्या सिडकोने किंवा म्युन्सिपाल्टीने ज्या सोयी दिलेल्या आहेत, त्यांच्यासाठी ज्या सुविधा प्राप्त केल्या आहेत त्या त्यांच्यापर्यंत पोहोचतायत की नाही यासाठी काही करणं, यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत.
होईल. आम्ही शांता महिला मंडळाच्या वतीने दंत चिकित्सक शिबिर आयोजित केलेलं आहे. त्याचा आम्ही बराच प्रसार केला गावातून, आठ दिवस झाले, पण गावातील लोकांनी आम्हाला काही प्रतिसाद त्याचा जास्त दिलेला नाही आहे, पण तरी म्हणजे चांगल्या प्रकारे आमचं हे झाले. आणि आमच्या ह्या मंडळाच्या महिला ह्यांनी पण सगळं दंत चिकित्सा करून घेतली, खूप चांगलं आहे त्यांचं हे, मी पण केलेलं आहे. तर उद्याला पण आमचं हे आहे, ज्यांना कोणाला हे करायचं असेल त्यांनी येऊन त्याचा हे लाभ घ्यावा. मंडळाला शुभेच्छा म्हणजे मंडळांचं महिला मंडळ हे जर हे बघितलं तर म्हणजे खूपच छान आहे. प्रत्येक गोष्टीत म्हणजे पुढे यायला बघते. आमच्या महिला सेवा करण्यासाठी पण म्हणजे चांगल्या प्रकारे तत्पर असतात. ती संधी आम्हाला म्हणजे लाभलेलीच आहे आता, कारण आमची ही वास्तू तयार झाली, त्याच्यामुळे आम्हाला खूप त्याचा फायदा झाला.
आज शनिवारी शांता महिला मंडळ तर्फे सुजाता मॅडम यांनी मेसेज केला होता सर्वांना, तर मी आज हॉलवर जाऊन आपल्या दातांचं चेकअप, फ्री चेकअप ठेवलं होतं. तर आज शनिवारी आज आहे आणि उद्या पण आहे रविवारी. ज्यांना कोणाला करायचं असेल तर उद्या पण येऊ शकता. आणि खूप चांगले डॉक्टर आहेत, तर त्यांनी तुम्हाला काय ॲडवाईस त्यांच्याकडून घ्यायचं असेल तर तुम्ही रविवारी पण येऊ शकता. आज तर मी माझं दातांचं चेकअप करून घेतलंय, मला तर खूप चांगलं आवडलेलं आहे. महिला मंडळ तर्फे खूप चांगली दातांचं शिबिर अजून सहा सहा महिन्यानंतर किंवा तीन तीन महिन्यांनी असे कार्यक्रम होतील इथे. तर तुर्भे गावामध्ये शांता महिला मंडळतर्फे होणाऱ्या ह्या कोणाला गरजू लोकांना डॉक्टरांकडून सल्ला घ्यायचा असेल तर येऊ शकता.
शांता महिला मित्र मंडळातर्फे आयोजित केलेले दंतचिकित्सा शिबिर हे जे आहे हे पाहून मग आम्हाला थोडासा आनंद वाटला. गावातील बरेच प्रतिष्ठित व्यक्ती ते येऊन गेले.
आणि ह्या शांता महिला मंडळ जो आहे हा भरपूर जुनं मंडळ आहे. जुनं मंडळ असल्यामुळे त्यांच्या कारकिर्दीमध्ये हे गुढीपाडव्याचं चांगले त्यांचं हे करतात कार्यक्रम. आमच्या मंडळा शिवछाया मंडळामध्ये अथर्वशीर्ष कार्यक्रम करतात आणि याच्या पुढेही चांगल्या पद्धतीने त्यांची वाटचाल पुढे वाढेल, एवढे दोन शब्द बोलतो.
रिपोर्ट, Prabodhandisha news, Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. Prabodhan Disha YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.